सोमवारी संध्याकाळी नागपूर शहरात झालेल्या हिंसाचाराचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये उमटले. या हिंसाचारात अनेक गाड्यांची तोडफोड झाली, तर हल्लेखोरांनी स्थानिक लोकांच्या घरांनाही लक्ष्य केलं. त्यामुळं नागपूरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आलेल्या पोलिसांवरही हल्लेखोरांनी हल्ला चढवला. यामध्ये अनेक पोलीस जखमी झाले. याबाबत दाखल केलेल्या एफ I आरमधून आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांवर हल्ला करण्यासोबतच हिंसाचार करणाऱ्यांनी महिला पोलिसांसोबतही गैरकृत्य केलं. महिला पोलिसांना शिवीगाळ करत त्यांचा विनयभंगही करण्यात आल्याची माहिती एफ I आरमधून देण्यात आली आहे. या सगळ्याचा सामना करत पोलिसांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणली आणि हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. आता नागपूर शहरातल्या अकरा ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पण नागपुरातला हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचे आरोप होत आहेत. नागपुरातल्या हल्ल्याबाबत एफ I आरमध्ये कोणते खुलासे करण्यात आले आहेत, या पोलिसांसोबत नक्की काय झालं आणि जखमी झालेल्या पोलिसांनी हल्लेखोरांचं कॉम्बिंग ऑपरेशन कसं केलं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी ज्या ठिकाणी हा हिंसाचार घडला त्या भागाविषयी थोडक्यात माहिती घेऊ. नागपूर शहर परिसरातील नागपूर मध्य विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या महाल परिसरामध्ये सोमवारी हिंसाचार झाला. आता नागपूर विधानसभा मतदारसंघात हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही समाज मोठ्या प्रमाणावरती आहेत. इथल्या मोमीनपुरा, हंसापुरी या भागात मुस्लिम समाजाची मोठी लोकवस्ती आहे, तर महाल सारख्या भागांमध्ये हिंदू समाज बहुसंख्य आहे. इथे हे दोन्ही समाज पहिल्यापासूनच गुण्यागोविंदानं राहतात. इथल्या पोद्दारेश्वर राम मंदिरातून दर रामनवमीला पालखी निघते. ही पालखी ओढायला मुस्लिम समाजाचे लोक असतात. त्यांच्याकडून पालखीवर पुष्पवृष्टीही केली जाते. संघाच्या पथसंचलनाचंही मुस्लिम समाजाकडून स्वागत केलं जातं, असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. अशी परंपरा असलेल्या या भागामध्ये हा हल्ला झाल्यानं स्थानिकांनीही आश्चर्य व्यक्त करत हा हल्ला बाहेरून आलेल्या लोकांनी घडवल्याचे आरोप केलेत. हा हल्ला सुनियोजित कटाचा भाग असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही सभागृहात सांगितलं. आता या हिंसाचारात हल्लेखोरांनी सगळ्यात जास्त टार्गेट केलं ते पोलिसांना. हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये पंचेचाळीस गाड्या फोडण्यात आल्या, तर तब्बल चौतीस पोलीस जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. तसंच काही महिला पोलिसांचा विनयभंगही करण्यात आला. हल्ल्याच्या दिवशी नक्की काय झालं, पोलिसांवर हल्ला कसा झाला त्याची माहिती आता एफ I आरमधून समोर आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र गाडगे यांनी सरकारतर्फे दाखल केलेल्या तक्रारीमध्ये सोमवारी नक्की काय काय झालं याचा तपशील दिला आहे. सतरा मार्चला शिवजयंती निमित्त महाल परिसरातल्या गांधीगेट परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी झालेल्या या आंदोलनामध्ये औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला.
त्यानंतर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचे शहराध्यक्ष फहीम खान यांच्यासोबत पन्नास ते साठ जणांचा जमाव गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये जमला. त्यांनी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार नोंदवली. त्यानुसार गणेशपेठ पोलिसांनी नऊ जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. तेव्हा या जमावातील लोकांना शांत राहण्याचं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं होतं, अशी माहिती एफ I आरमध्ये देण्यात आली आहे. पण तरीही या लोकांनी मुस्लिम समाजातील पाचशे ते सहाशे जणांचा जमाव जमवला आणि हे सगळे संध्याकाळी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक इथं जमले. धार्मिक वाद निर्माण करण्यासाठी कट रचून हा सगळा जमाव गोळा झाला होता. त्यावेळी पोलिसांनी त्यांना आपापल्या घरी जायची विनंती केली, पण त्यांच्यापैकी कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं. पोलीस तसंच सामान्य नागरिकांना मारहाण आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करण्याच्या हेतूनं सोशल मीडियावर चिथावणी देत होते. त्यांनी एकमेकांना दंगा करण्याची चिथावणी देत पोलिसांबद्दलच अफवा पसरवल्या. त्यानंतर या जमावानं पोलिसांवर एकच हल्ला चढवल्याचं एफ I आरमध्ये सांगण्यात आलं आहे. या जमावानं कुऱ्हाड, दगड, लाठ्या काठ्या आणि इतरही घातक शस्त्र घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केली. लोकांना धाक दाखवून त्यांनी धर्माधर्मात शत्रुता निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं एफ I आरमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यानंतर या जमावानं धार्मिक मजकूर असलेली चादर जाळल्याची अफवा पसरवत पोलिसांवर हल्ला चढवला. त्यांनी दगड, लाठ्या काठ्या आणि घातक शस्त्रानं ठिकठिकाणी मारून पोलिसांना जखमी केलं. त्यांनी पोलिसांवर पेट्रोल बॉम्बही फोडले. या जमावातील लोकांनी भालदापुरा चौकात दगड आणि धारदार शस्त्रांनी पोलिसांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये असंख्य पोलीस जखमी झाल्याची माहिती एफ I आरमध्ये देण्यात आली आहे. इतकंच नाही तर या जमावातील लोकांनी परिसरातील सीसीटीव्ही फोडले. अंधार करण्यासाठी रस्त्यावरचे लाईटही फोडून टाकले. अंधाराचा फायदा घेत त्यांनी काही महिला पोलिसांचा विनयभंग केला. त्यांनी विवस्त्र करण्याच्या उद्देशानं एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या युनिफॉर्मला आणि अंगाला स्पर्श केला. त्यांनी इतरही काही महिला कर्मचाऱ्यांकडे बघून आक्षेपार्ह इशारे केले आणि त्यांना शिवीगाळ करत अश्लील शेरेबाजी केल्याचीही तक्रार एफ I आरमध्ये देण्यात आली आहे. भालदारपुरा, गंजीपेठ, गीतांजली चौक, चिटणीस पार्क, नातिक चौक या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला. हल्लेखोरांनी पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या डोक्यावर कुऱ्हाडीनं वार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हातमध्ये घेतल्यामुळं त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली. तसंच जमावाकडून आलेला एक मोठा दगड पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्या गुडघ्याला लागला, त्यामुळे ते जखमी झाले. पण त्यावेळी परिस्थिती चिघळलेली असल्यामुळं ती नियंत्रित करण्यासाठी चांडक यांनी आपल्या दुखापतीकडे दुर्लक्ष केलं आणि पुढचे अडीच तास जमावाला पांगवण्याचं आणि त्यांची धरपकड करण्याचं काम केलं. पण या दुखापतीमुळं चांडक यांच्या गुडघ्याचे लिगामेंट्स फाटले, त्यामुळे त्यांना पुढचे सहा आठवडे चालता येणार नसल्याचं बोललं जात आहे. हल्लेखोरांच्या या हल्ल्यामध्ये तब्बल चौतीस ते चाळीस पोलीस जखमी झाले, पण दुखापत होऊ नये हल्लेखोरांची धरपकड करणाऱ्या पोलिसांचं कौतुकही केलं जात आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही त्यांचं कौतुक केलंय. आता पोलिसांनी हल्लेखोरांचं कोम्बिंग ऑपरेशन नक्की कसं केलं ते बघूया.
पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर हल्लेखोरांची धरपकड सुरू केली. महालचा परिसर हा छोट्या छोट्या गल्ल्यांचा असल्यानं हल्लेखोर या गल्ल्यांचा फायदा घेत पळून जात होते. त्यामुळं पोलिसांनी सगळ्यात आधी महाल आणि भालदारपुऱ्याच्या रस्त्यांवर बॅरिकेटिंग करत भक्कम तटबंदी केली. महाल, हंसापुरी, मोमीनपुरा परिसरामध्ये पोलिसांनी गस्त वाढवली. चौका चौकात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. तसंच गल्लीत पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. जवळपास हजाराच्या वर पोलीस हल्लेखोरांना ताब्यात घेण्यासाठी सगळे प्रयत्न करत होते. सीसीटीव्ही तपासण्यात आले. ज्या घरांमध्ये हल्लेखोर पळाले त्या घराघरात जाऊन त्यांची धरपकड सुरू केली. तुळशीबाग, चिटणीस नगर, शुक्रवार तलाव परिसर, अग्रसेन चौक, दोसर भवन चौक, हंसापुरी, मोमीनपुरा इथले सगळे रस्ते बंद करण्यात आले. जे हल्लेखोर पळून जाण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्या सगळ्या वाटा बंद करून पोलिसांनी हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. आतापर्यंत एकूण एक्कावन्न हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आलं असून इतरांचाही पोलीस शोध घेत आहेत. या हिंसाचारामागं काश्मीर पॅटर्न असल्याची आता चर्चा होते. काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं असामाजिक घटक काही वर्षांपूर्वी दगडफेक करायचे तशाच प्रकारची दगडफेक नागपुरात झाल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र एटीएस कडून समांतर चौकशीही सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयापासून एक किलोमीटर अंतरावर ही घटना घडली होती. त्यामुळं या हल्ल्यामागची सगळी कारणं आता शोधली जात आहेत. अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत पोलिसांकडून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळं सध्या परिसरामध्ये शांतता असली तरी पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आता हा हल्ला नक्की कसा झाला यामागची कारणं शोधली जात आहेत, पण पोलिसांसोबत झालेला प्रकार हा संतापजनक आणि निंदनीय असल्याचं बोललं जात आहे. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.